नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Jalgaon तालुक्यातील बिलवाडी येथील घटना. जळगाव तालुक्यातील बिलवाडी गावात जुन्या वादातून दोन कुटुंबांमध्ये झालेल्या तुंबड हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असून अकरा जण जखमी झालेले आहेत. रविवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जळगाव एम I D सीत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मात्र या घटनेत एकनाथ निंबा गोपाळ वय पंचावन्न यांना जागीच मृत्यू झाला. जखमींपैकी एका महिलेने प्रकृती चिंताजनक असल्याचे समजले जात आहे. सर्व जखमींवर सध्या जळगावच्या शासकीय विद्या वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. बिलवाडी गावातील गोपाळ आणि पाटील कुटुंबांमध्ये गेल्या दहा वर्षापासून जुना वाद सुरू आहे. शनिवारी रात्री गोपाळ कुटुंबातील एका व्यक्तीने दुचाकी पाटील कुटुंबातील तरुणांनी अडवल्याने त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली असून त्यावेळी काही प्रमाणात समजूत काढण्यात आली होती. आज रविवारी दुपारी एकनाथ गोपाळ आणि त्यांच्या कुटुंबाचे सदस्य गावातील ग्रामपंचायतीतील बांधकामावरून कामासाठी गेलेले होते. त्याच ठिकाणी पाटील कुटुंबातील काही सदस्य आले होते. यावेळी दोघी कुटुंबांमध्ये पुन्हा शाब्दिक वाद सुरू झाला. या वादाने या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असून हाणामारीसाठी बांधकामाच्या साहित्याचा पावडी आणि लाकडी दांड्याचा वापर करण्यात आला. यात हाणामारीत एकनाथ गोपाळ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दोघी कुटुंबातील एकूण अकरा जण जखमी झाल्याचे दिसून येत आहे. त्यात त्या संदर्भात घटनेत संतप्त झालेल्या गोपाळ कुटुंबीय आणि नातेवाईकांनी मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
बांधकाम बांधकाम करताना ते व्यक्तींनी डाव साधला आणि पावडी डायरेक्ट डोक्यात मारली डोक्यात मारली.
बावडी घालून दिली त्यांच्याच कामाची उरली.
त्यानंतर माझे काका आले, मोठे काका, बकऱ्या घेऊन
बकऱ्या घेऊन आले तिकडून.
थांबा मावशी, तुम्ही थांबा ना आता, त्यांना बोलू द्या ना.
बकऱ्या घेऊन आले. आल्यानंतर माझ्या मुलाला का मारताय म्हणून बघण्यासाठी तिथं गेले. तिथं गेल्यानंतर माझ्या काकाला रॉडनी डायरेक्ट त्यांनी मारलेलं आहे आणि डायरेक्ट एका मा- रॉडमध्ये माझे काका ठार झाले जीवित.
नाव काय त्यांचं?
काकांचं नाव एकनाथ निंबाजी गोपाळ, राहणार बिलवाडी.
काही वाद होता का?
काहीच वाद नाही इथं.
काहीच वाद नाही त्यांचा.
आणि आणखी एक महिला गंभीर जखमी आहे.
हो, माझी काकूच अं, जनाबाई एकनाथ गोपाळ.
काय नाव? बरं बरं.
हो, तर हे माझं नाव ज्ञानेश्वर प्रकाश गोपाळ.
तुमचं नाव काय? कुठले कुठे घटना घडली सगळे?
हे बिलवाडीचे राहणार आहे.
बिलवाडी तालुका कोणता आहे तो?
जळगाव
तालुका जळगाव, जिल्हा जळगाव.
थुंकण्यावरून झालं का काही?
हो, माझे काका ते गाडी आडी लावली होती म्हणे त्यांनी, असं काहीतरी ते झालं त्यांचं वाद. संध्याकाळी मिटलं होतं ते.
ते संध्याकाळी मिटला, आमच्या मनात नाही, ध्यानात नाही.
आपलं नाव दादा?
माऊली ज्ञानेश्वर गोपाळ.
ठीक.